नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. या कुणबी मराठ्यांमुळेच 100% ओबीसी आरक्षण धोक्यात आले असल्याचं म्हणत वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडवून दिली आहे. नेमकं यावेळी प्रकाश आंबेडकर काय बोललेत पाहूया.
की कुणबी मराठ्यापासून सावध राहा. याचं कारण आत्ताचं जे सभागृह आहे यामध्ये 190 कुणबी मराठा समाजाचे आमदार आहेत. 190 कुणबी मराठा समाजाचे आमदार आहेत आणि फक्त 11 ओबीसीचे आमदार आहेत. कुणबी स्वतःला ओबीसी जरी म्हणत असला तरी सभागृहामध्ये तो म्हणतो मी मराठ्यांबरोबर आहे, तो धनगरांबरोबर नाही, तो माळ्यांबरोबर नाही, तो वंजाऱ्यांबरोबर नाही, तो लिंगायतांबरोबर नाही, तो बंजाऱ्याबरोबर नाही, तो तेली, तांबोळी, कुणबी, लोहार, सोनार, धनगर यांच्याबरोबर तर अजिबातच नाही. आणि म्हणून मगाशी म्हटलं की सावध राहा, यांच्यापासून सावध राहा. ओबीसीच्या आरक्षणाला धोका आहे का? तर 100% धोका आहे, 100% धोका आहे. इलेक्शनच्या अगोदर नाही, पण इलेक्शनच्या नंतर आहे. माझ्या अगोदरच्या एका वक्त्याने ओबीसीची जात गणना झाली पाहिजे याच्याबद्दल भाष्य केलं, ती झाली पाहिजे. पण आता ही वापरली कशी जाते हे आपण लक्षात घ्या. नवीन विधानसभा ज्यावेळेस गठीत होईल, 2-3 महिन्यामध्ये निवडणुका होतील, नवीन विधानसभा येईल, त्या नव्या विधानसभेमध्ये ओबीसीची ही जी मागणी आहे की जात जनगणना केली पाहिजे.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.